नमस्कार. ही पहा सुंदर अशी फुलं आणि या सुंदर अशा फुलांचं प्रदर्शन आज 25 जानेवारी 2024 रोजी एम्प्रेस गार्डन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. अतिशय रंगीबिरंगी, वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या रूपातली अशी ही फुले तुम्हाला एम्प्रेस गार्डनमध्ये पाहायला मिळतील. उद्यापासून म्हणजे 26 जानेवारीपासून 26, 27, 28 असे 3 दिवस तुम्हाला हे प्रदर्शन पाहता येईल. सकाळी 9:30 ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी येऊन या आकर्षक अशा फुलांच्या सजावटीचं पुष्प प्रदर्शन तुम्हाला अनुभवता येईल. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या आकारामध्ये वेगवेगळ्या फुलांची मांडणी करण्यात आलेली आहे. सेल्फी पॉईंट देखील बनवण्यात आलेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाला त्या ठिकाणी फोटो काढता येईल. आणि अशा प्रकारची सुंदर आकर्षक अशी फुलं या ठिकाणी मांडलेली आहेत. समोर जो गोल आहे त्याच्यामध्ये देखील कुंड्या लटकवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी अनेक जण जाऊन फोटो काढण्यासाठी गर्दी करत असतात. आणि ही गुलाबी, निळ्या, पांढऱ्या आकाराची फुलं अतिशय सुंदर अशी ठेवण्यात आलेली आहेत आणि ती देखील सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पुणेकर येऊन गर्दी करतात. इथे पाण्याचं कारंज देखील सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या समोर अनेक जण फोटो काढत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील या ठिकाणी येऊ शकता आणि हे प्रदर्शन पाहू शकता. हे पहा, हा इथे बोन्साय झाडाचं जे बोन्साय करतात त्याचा एक वेगळा विभाग ठेवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या आकारातली वेगवेगळी झाडं बोन्साय करून ठेवलेली आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि ते कसं करायचं त्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. अशी छोटी झाडं आपल्या घरामध्ये असतील तर अजून छान वातावरण तयार होतं. त्यामुळे बोन्साय हा प्रकार सध्या मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे इथे येऊन हे पहा, इथे फुलं देखील आलेली आहेत छोट्या झाडाला. या झाडाची उंची जास्त वाढत नाही, त्यामुळे त्याचा लोकप्रियता अधिक आहे. आणि हे पुष्प प्रदर्शनातील नंबर 1चं पुष्प सजावट या ठिकाणी तुम्ही पाहताय. एका कंपनीची ही सजावट आहे आणि त्यांना पहिला नंबर मिळालेला आहे. त्यांची ही अतिशय आकर्षक भव्य दिव्य अशी पुष्परचना या ठिकाणी पाहायला मिळते. आणि तिथे त्यांनी छोटंसं कारंज त्याच्या पलीकडे पुष्प सजावट, असं अतिशय सुंदर सजावट केल्यामुळेच त्यांना पहिला क्रमांक मिळाला. आणि हे पहा, एक वेगळं बोन्साय तुम्हाला पाहायला मिळतंय. खिडकी असेल किंवा छोटासा दगड असेल तर त्या ठिकाणी देखील हे बोन्साय झाड तुम्हाला ठेवता येतं आणि ते आकर्षक दिसतं. हे पहा, याला जास्त जागा लागत नाहीये आणि या ठिकाणी फळं देखील काही लागलेली आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही हे ठेवून त्याला फळं देखील येऊ शकतात आणि त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे हे प्रदर्शन तुम्ही नक्की पहा. रविवारपर्यंत सकाळी 9:30 ते सायंकाळी 7:30पर्यंत. धन्यवाद.